नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. कशा आहात सगळेजण? मस्त ना? श्री स्वामी समर्थ. तर हा दिव दुपारनंतरचा व्लॉग आहे, म्हणजे दुपारनंतर मी शूट केलेलं आहे, सकाळी काही मी केलेलं नाही आहे. तर इथे माझं चालू आहे काम, टी व्ही बघत बघत, म्हणजे हृदय बसला होता टी व्ही बघत आणि माझं इथे चालू होतं काम. हृदयचं काम म्हणजे त्या तो शाळेतून येऊन वगैरे त्याचं आवरलं होतं सगळं आणि मग तो टी व्ही बघत मस्तपैकी बसला होता. तर मग मी म्हटलं माझं हे काम मी उरकून घ्यावं आणि पाण्याचा तांब्या वगैरे बघत असाल तुम्ही तर उठून कुठे जावं म्हणून मग मी ते घेऊनच ठेवते. हे झाल्यानंतर संध्याकाळपर्यंत मी शिवतच होते. मग त्याच्यानंतर थोडासा चहा वगैरे घ्यावं म्हटलं आणि परिहृदय पण आलेले होते तोपर्यंत, त्यामुळं आणि त्यांनाही थोडासा म्हणजे थोडा एकदम एक घोटभर चहा, म्हणजे फक्त कलर येण्यासाठी चहा आणि बाकी दूधच असतं त्यांना. तर चहा वगैरे करून घ्यावा म्हटलं, आता थोडंसं फ्रेश होता येईल आणि बाकी सगळी म्हणजे संध्याकाळचं जी कामं आहेत ती सगळी करावी. आणि इथं बघा दिवसभराची ही भांडी मी एकदा संध्याकाळी घासते, म्हणजे सारखंच असं नाही आहे की निवांत, कारण मला ब्लाऊजचं शिलाईचं वगैरे काम असतं, त्यामुळे मग मला ते करून मग हे सगळं हँडल करावं लागतं त्यामुळे. आणि इथे पाऊस पण येत होता बारीक बारीक, त्याच्यामुळे ना मी कपडे वगैरे काढून घेतले होते आणि ते सगळे आता पटापट घडी करून घेते, म्हणजे पटकन हे काम एकदा हे संध्याकाळचं कसं असतं आपलं दिवसभराचं काम, माझं रुटीन फिक्स आहे की दहा अकरा बारा वाजेपर्यंत आपली घरातली सगळी कामं आवरायची, जेवण वगैरे हे सगळं उरकून घ्यायचं आणि मग बारा ते तीन चार वाजेपर्यंत म्हणजे एक वाजता परत उठावंच लागतं मला एक तासभर. अकरा वाजता जरी मी बसले ना तरी बारा वाजेपर्यंत एक वाजेपर्यंत मी शिवते. त्याच्यानंतर परत मग हृदय आला की त्याच्यासोबत एक अर्धा एक तास माझा जातो. तर इथे चहा वगैरे घेतला आम्ही, चहा वगैरे घेतला. मग त्यानंतर मी घेतली भांडी वगैरे घासायला, म्हणजे सगळीच भांडी घ्यावी म्हटलं पटकन सगळे एकदाच घासली की मग स्वयंपाकाला वगैरे लागता येईल. तर इथे बघा किचन कसं वाटतं, एकदम मोठं वाटतं ना, छान वाटतं मलाही असं किचन वगैरे. मला किचनमध्ये आता खरंच असं काही काही गोष्टी घ्याव्या आहे ते असं वाटतं, पण बघूयात हळूहळू एक एक गोष्ट आता मी घेत जाणार आहे. आणि एक दोन गोष्टी मी घेतलेल्या आहेत त्या एकदाच मी दाखवेन, तेव्हा मग सांगा तुम्ही मला कसं वाटतं ते. आणि ते परत संध्याकाळी सहा सात वाजलेले होते तर आणि यांना जायचं होतं ड्युटीला, म्हणजे यांची आज नाईट होती, त्यामुळे मग मी यांना डबा वगैरे द्यावा लागतो. नाईट असली तरी दिवसा मग तिथे त्यांना पुण्याला जाणार होते ते, परत तेही कॅन्सल झालंच, कारण ते संध्याकाळी माझं हे व्हिडिओ वगैरे शूट केल्यानंतर आलं. मग इथे गडबडीत माझं एक पा चार पाच चपात्यांचं स्वयंपाक इथे मला करायचा होता, त्यांच्यासाठी भाजी चपाती डब्याला देण्यासाठी. तर इथे पीठ वगैरे ते मळून घेतलं आणि त्याच्यानंतर शेपूची भाजी मी कट करून वगैरे घेते.
इथे आता शेपूच्या भाजीची मी तयारी करते आणि कांदा वगैरे चिरून ठेवला आहे, तो वेगळाच बेत आहे, तर तो मी पुढे सांगतेच तुम्हाला. आणि इथे पीठ तिंबून ठेवले, म्हणजे ते त्यांच्यापुरतंच ठेवलं आहे. कुकर पण आता गार होतो आहे, तर मी आता पटकन स्वयंपाकाला लागते, कारण आठ साडेआठ वाजता त्यांना घरातून निघायचं, तोपर्यंत जेवण आणि बाकीचं सगळं मला आवरायचं. स्वयंपाक पण त्यांना एक चार पाच चपात्या आणि नाईट आहे त्यांची आज, तर चार पाच चपात्या आणि थोडीशी भाजी वगैरे आणि घरात काय असेल ते आता जेवण करून आता मी पीठ तिंबले, भाजी पण आता ही पटकन करते आणि एकीकडे चपात्या आणि ती भाजी असं मी तयार करते. आणि करताना मी तुम्हाला दाखवतेच की मी काय बनवते आज. आज थोडंसं वेगळं करूया म्हटलं, जरा स्पेशल. तर चला पटकन भाजी वगैरे कट करून घेते मी. नीट करून ठेवलेली मी ही अगोदरच, म्हणजे आणलं ना की त्या दिवशी मी नीट वगैरे करून ठेवते, कट करून ठेवते, पण एखाद्या वेळेस राहते. त्या दिवशी माझी तब्येत बरी नव्हती म्हणून त्यावेळेस मी लक्षच नाही दिलं, जाऊ देत म्हटलं. त्या भाजी कट करून घेतली पटकन, लसूण वगैरे. म्हणजे आता किती वाजलेत, आता सात वाजलेत आणि साडेआठपर्यंत मला म्हणजे एक तासात उरकेल, पण त्यांचं आवरायचं असतं आणि परत जेवण वगैरे स्वयंपाक, त्याच्यानंतर जेवण. आज पूर्ण आत्ताशी मी ह्या भाजीला म्हणजे आज मी पावभाजी बनवणार आहे. त्या भाज्या वगैरे सगळ्या उकडवून म्हणजे शिजवून घेतल्यात आणि त्याची बाकीची तयारी ही वाटण वगैरे सगळं वाटून ठेवलं आहे मी. मुलं बाहेर खेळत आहेत, ते गेलेत खाली. नाईट असल्यामुळे त्यांना पण दिवसभर आज ते झोपलेच होते, त्याच्यामुळे मी पण काय व्हिडिओ एवढा घेतलेला नाही आहे. तर म्हटलं आता संध्याकाळी घेऊया आणि संध्याकाळचं आपलं रुटीन दाखवूया आणि हे जातानाची धावपळ दाखवूया. आता पटकन चपात्या करून घ्याव्या लागतील मला. सकाळच्या आहेत चार पाच चपात्या, पण आता कराव्याच लागतील पटकन. ही भाजी करते आणि मग त्या भाजीच्या तयारीला लागते, म्हणजे जेवणापर्यंत ते जाईपर्यंत सगळं उरकेल. तर व्हिडिओ कंटिन्यू करा, कशी आहे माझी धावपळ बघा आता.
आणि इथे आता माझी खरंच खूप गडबड होते जाताना. आणि भाज्या वगैरे मी पावभाजी बनवणार होते, याच्यात बीट वगैरे खरंच बीट आणि काकडी गाजर सॉरी नव्हतं. मग इथे वाटण वगैरे सगळं वाटून घेतलं होतं आणि हे मी उकडून घेतले होत्या भाज्या सगळ्या. आणि इथे पटकन आता यांनी बघा पाव वगैरे आणलेले आहेत, मसाल्याची पुडी, पावाच्या लाद्या वगैरे यांनी आणल्या. आणि मग इथे बघा माझी चालली आता तयारी. गडबड तर खरंच खूप गडबड झाली. आणि इथे शेपूची भाजी वगैरे यांना डब्याला द्यायला शेपूची भाजी, चपात्या वगैरे आता पटकन उरकून घेते. आणि आता इथे मी पावभाजी करायला घेते. जिरे मोहरी वगैरे मी हे सगळं कंपल्सरी टाकते आणि बारीक चिरलेला कांदा वगैरे हे सगळं टाकून आता हे चांगलं लाल होईपर्यंत फ्राय करून घेते. आणि मग बाकीचं जे कांदा अद्रक लसूणची पेस्टच आणली होती मी, घरी काय केलं नाही. आणि कांदा टोमॅटो म्हणजे टोमॅटो जो मी वाटण वाटून आणलेलं ना ते सगळं हे सगळं मी घातलं आणि पावभाजी करायला घेतली. आणि इथे गडबड होती त्यामुळे काही थोडंफार इकडे तिकडे झालं असेल तरी समजून घ्या. तर इथे माझ्या चपात्या वगैरे करायचं चालले होते आणि यांचं चाललं होतं मोबाईल बघायचं, यांचं काहीतरी चालू होतं, त्यांचं काम होतं त्या मो फोनमध्ये ते चालू होतं. आणि ते बघा आता मी पटकन यांच्या डब्याला द्यायसाठी चपात्या वगैरे बनवून घेते. पटकन उरक, मला उशीर झाला आहे असं त्यांचं चालू होतं, त्याच्यामुळे मी पटापटा उरकून घ्यायला आवरत होते पटकन. आणि मी चार पदरी चपात्या वगैरे बनवते. तर बघा आता पटकन आता चपात्या उरकून मग परत जेवण वगैरे. आणि अशी गडबड झाली आमची की मी चपात्या वगैरे बनवल्या आणि पाव वगैरे होते ते अगोदर बोलले की हो मी खाईन, आणि नंतरून म्हणायला लागले की नाही मला नाही खायचं. आणि इथे बघा माझ्या चपात्या वगैरे तयार आहेत.
पटकन. आणि परत मग हे असं बोलल्यावर मग मी म्हटलं ठीक आहे आणि जाऊ दे म्हणायला लागले परत. आणि चालू होतं इथे माझ्या सगळ्याच भाज्या. मग ते झाल्यानंतर परत मी भाकरीचं पण हे केलं. इथे ज्या भाज्या वगैरे शिजवून घेतलेल्या ना त्या सगळ्या ते मसाला चांगला आता भाजून घेतला होता तो मी हे मिक्स केला. आणि बघा थोडासा बीट असताना तर छान कलर पण आला असता आणखीन आणि छान वाटत होतं, छान चवीलाही खूप मस्त झाली होती पावभाजी. आणि हे बाकीचे जे राहिलेलं वगैरे टोमॅटोचं जे पाणी वगैरे होतं ना ते सगळं मी ओतून घेतलं, कारण थोडंसं घट्टही झालं होतं, पण ठीक आहे छान लागलं आम्हाला. आणि ते झाल्यानंतर इथं बघा आता मी आता भाकरी करायला घेतल्या. यांचं चालू होतं नाही मला चपात्या वगैरे नको म्हणून मग यांचं मी भाकरी करायला घेतल्या. आणि इथं मुलांचा अभ्यासासोबत मी थोडंसं गव्हाचं पीठ जे होतं ना ते घेतलं होतं म्हणून त्यांनी केलं. आणि इथे माझा सगळा स्वयंपाक झाला आहे. आता पावभाजी ही मी करून तयार करून बाजूला ठेवली आणि इथे पाव भाजायला ठेवले आणि इथे माझ्या भाकरी चाललेल्या आहेत बरोबर. आणि एवढी पावभाजी वगैरे केली तर आमच्या मिस्टरांना काय नाही, त्यांना असं म्हणजे बाहेरचं जेवण जास्त आवडत नाही, त्याच्यामुळे त्यांनी काय ते एकच घास खाल्लं आणि त्यांनी भाक दूध आणि भाकरच खाल्ली. आणि इथे पावांची वगैरे चालू होतं बघा माझं हे काम काय काम. आणि इतकी गडबड गडबड झाली ना माझी की काय सांगायला नको. त्यांनाही ड्युटीवर जायचं होतं आणि मीही काहीतरी वाढवून ठेवते, ते पण खातील म्हणून ह्या हिशोबाने मी करायला जाते, पण ते काय एवढ्या आवडीने खातच नाहीत. त्याच्यामुळे मी ना जास्त करून असं काही बनवायला जात नाही आणि बनवलं तरी ते नसले की मग बनवते, म्हणजे माझीही गडबड होत नाही. इथे मी आता पटकन सगळ्यांसाठी वाट्यांमध्ये काढून घेतलं, म्हणजे वाढत होते मुलांना, मला आणि यांना पण. नंतर म्हटलं पट तेवढंच खातील म्हणून मग मी बघा एकच घास खातायत आता.
माझं बी कर.
हम्म.
कसं झालं?
चांगलं.
खा परी.
करा.
तू शांत बस, घे पहिला. उशीर व्हायला लागलाय, टाइमपास नको करू.
झालं की आता
कर की.
करायची चालू आहे, खा.
कर की आमचं.
छान आहे का? आवडलं का दोघाला?
हे असलं खाल्ल्यावर अजून जास्त त्रास होतो माहिती आहे.
असं आहे का?
चालत नाही एकतर.
तर तुम्ही बघितलंच असेल यांनी शेवटी दूध भाकरच खाल्लं, एकच घास खाल्ला आणि चव सांगितली. आणि मग आम्ही पटकन इथं जेवण वगैरे उरकून घेतलं. मीही मला घेतलं, म्हणजे सोबतच जेवण करून मग बाकीचं सगळं करता येईल म्हटलं. आणि इथे माझं स्टँड तुटल्यामुळे ना इथे तिथे असं मला ठेवावं लागते बरं का, समजून घ्या. आणि इथं परी हृदयलाही आवडली होती, पण हृदय थोडं म्हणत होता की तिखट झाले, पण परीने आवडीनं खाल्ली. आणि त्याच्यानंतर यांना रात्री आठ साडेआठला कोण चहा पितं बघा आता आमच्या मिस्टरांचं.
जाताना त्यांना चहा कंपल्सरी लागतो. तर इथं मी सगळं हे आवरून घेतलं, एवढी राहिलेली होती. आणि इथे मी वर्षाताईला आणि शेजारी पूजा वहिनी आहेत त्यांना देण्यासाठी मी हे ना ताटांमध्ये काढून घेतलं होतं पटकन, म्हणजे ते हे जाताना मी पटकन देईन म्हणून.
चला तर आत्ता माझं जेवण वगैरे झालं आहे. मी सगळं खालचा वगैरे पसारा आवरला आहे सगळा आणि ते पण गेलेत आता. त्यांचा डबा वगैरे त्यांनी स्वतःच पॅक करून घेतला आज. आणि बघितलं असेल तुम्ही कसं असतं, मी असं काही केलं ना तरी पण ते काय एवढ्या आवडीनं खात नाहीत, त्याच्यामुळं जाऊ देत म्हणायचं, मग काय करणार. आणि दूध भाकरच खाल्ली त्यांनी, काय एक घास पण म्हणजे तेवढंच चवीपुरतंच एक घास दोन घास एक पाव, फक्त एकच पाव खाल्ला त्यांनी. त्याच्यामुळे मला आहे ना असं काही करायला अजिबात मूड येत नाही. पण ठीक आहे, त्यांना आवडतच नाही बाहेर गाडीवर सारखं त्यांना तेच असतं, त्याच्यामुळे आपण पण काय जाऊ, त्यांना रोजचंच खाऊन कंटाळा येतो. तर आता फरशी वगैरे झाडून वगैरे मी हो का सगळं काढले, पसारा आवरलाय. आणि आता एवढी भांडी पडली आहे तिथं, ही भांडी सगळी घासायची आहेत. आणि मुलांचं चाललंय, इकडं बसली आहेत मुलं वगैरे. वातावरण हवा वगैरे खरंच खूप मस्त सुटली बाहेर. आहेत अजून यांची गाडी बघा इथं. तर आता पटकन भांडी वगैरे घासते आणि परीचा थोडासा अभ्यास आहे, तो अभ्यास घ्यायचा आहे मला. ते झाल्यानंतर मग आता पटकन एवढं आवरते, पट भांडी वगैरे घासून घेते. तर चला, व्हिडिओ झाला तर मी घेईन पुढं आणि नाही झाला तर मग इथेच बाय, गुड नाईट.
तर सगळं आवरलं त्याच्यानंतर किचन आवरून. तर व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.